नमस्कार मित्रांनो, म्हणून हिंदू धर्मात महिला फोडत नाहीत नारळ, अनेकांना कारण माहितीच नाही, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात अनेक चालीरीती आहेत ज्यांचं सर्वच लोक पालन करतात. काही लोकांना त्यामागचं कारण किंवा इतिहास माहिती असतो, तर अनेकांना त्यामागचं कारण माहितीही नसतं. सगळे लोक करतात किंवा आमच्याकडे असंच चालतं असं म्हणून अनेक लोक त्या परंपरा किंवा चालीरीती पाळत असतात. त्यापैकीच एक म्हणजे नारळ फोडण्याची प्रथा. हिंदू धर्मामध्ये महिला नारळ फोडत नाहीत किंवा महिलांनी नारळ फोडू नये असं म्हणतात, पण असं का? यामागचं कारण आजही लोकांना माहिती नाही, तर जाणून घ्या यामागचे सविस्तर कारण. आपण नारळाला श्रीफळ म्हणतो, त्याला देवाचा दर्जा देतो. एवढंच काय तर पूजेसाठी देखील आपण त्याला महत्त्वाचा मानतो. देवाजवळ नारळ आपण प्रसाद म्हणून खातो. मग अशा परिस्थितीत महिलांना ते फोडण्याची परवानगी हिंदू धर्मात का दिली जात नाही? खरं तर याचा संबंध महिलांच्या प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. त्यामागील एक प्रमुख कारण म्हणजे नारळ हे बीजरूपी आहे, त्यामुळे तो महिलेच्या प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे अशी मान्यता आहे. महिला बीजरूपातच बाळाला जन्म देतात, अगदी त्याचा संबंध नारळाशी लावला गेलाय. म्हणून हिंदू धर्मशास्त्रानुसार स्त्रियांना नारळ फोडण्याचा अधिकार दिलेला नाही. असं म्हटलं जातं की जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर तिला गर्भधारणेत समस्या येतात. एकेकाळी विश्वामित्रांनी भगवान इंद्रांवरती रागावल्याने वेगळा स्वर्ग निर्माण केला होता आणि त्यानंतरही महर्षींचे समाधान झाले नाही, तेव्हा त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी प्रथम मानवाच्या रूपात नारळ बनवला. या नारळाला मानवी रूप देखील दिले. नारळामध्ये तीन डोळे आहेत. या तीन डोळ्यांना त्रिनेत्राचे रूप मानले जाते असे शास्त्रात मानले जाते, म्हणून त्याला स्त्रिया हात लावत नाहीत. यामागे अशीही एक कहाणी देखील सांगितली जाते की भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन वस्तू आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान आहेत. याच कारणामुळे नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे निवासस्थान मानले जाते. या तीन देवतांच्या उपस्थितीमुळे देखील नारळ महिलांपासून दूर ठेवला जातो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.